आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिथे पोहोचले आहेत. आपण थेट जातोय. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिथे पोहोचलेले आहेत. कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि
देणार आहेत.
संभाजीनगरात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
यानंतर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त.
तर आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे. 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून आपण साजरा करतो. 1948ला मराठवाड्यात निजामाची सत्ता जी होती ती संपली होती आणि त्या दिवसांपासून मराठवाडा हा भारताचा एक भाग बनला होता. ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला होता 15 ऑगस्ट 1947ला, त्या दिवशी भारत एक खरं तर संपूर्ण देश हा विविध संस्थानांमध्ये विखुरला गेला होता आणि त्यानंतर मराठवाड्याला 17 सप्टेंबर 1948ला मुक्ती मिळाली आणि तो दिवस सण म्हणून साजरा केला जातो. आणि आता आपण ही ताजी दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ध्वज फडकवलेला आहे, सलामी दिलेली आहे. या दिवशी मराठवाड्यामध्ये ध्वज फडकवला जातो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा ध्वज फडकवलेला आहे, सलामी तिथल्या शहीदांना देण्यात आलेली आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज संभाजीनगरामध्ये आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आलेला आहे. ध्वजाला सलामी देण्यात आलेली आहे. दरवर्षी 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा साजरा केला जातो. अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात येत असतं आणि याही वर्षी त्याच पद्धतीने मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा केला जातोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आलेला आहे, ध्वजाला सलामी देण्यात आलेली आहे आणि अगदी थोड्या वेळात आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे संबोधित देखील तिथल्या जनतेला करणार आहेत. 1948ला मराठवाडा हा तिथली निजामाची सत्ता संपवून भारताचा एक भाग बनला होता आणि त्यामुळे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आपण 17 सप्टेंबरला साजरा करत असतो. भारत ज्यावेळी स्वतंत्र झाला होता त्यावेळी तो संस्थानामध्ये विखुरला गेला होता.
कार्यक्रमाला उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, सर्व मान्यवर, स्वातंत्र्य सैनिक, बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम मी हैदराबाद मुक्ती लढ्यात हुतात्मा झालेल्या स्वातंत्र्य सेनानींना माझी विनम्र आदरांजली अर्पण करतो. सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देतो. आज माझ्यासमोर काही ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक देखील आहेत. त्यांनी निजामाचे अत्याचार आपल्या डोळ्यांनी पाहिले आणि अनुभवले. निजामाच्या अत्याचारी राजवटीविरुद्ध मराठवाडा धगधगत होता. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली जनता हैदराबाद संस्थान भारतात विलीन करण्यासाठी तीव्र संघर्ष करत होती. स्वातंत्र्यपूर्व काळात मराठवाड्यात सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून लोकजागृती मूळ धरत होती. त्यामुळेच हैदराबाद संस्थानातल्या घराघरातून स्वातंत्र्याची भावना अंगार म्हणून पेटली. निजामाच्या जुलमी राजवटीविरुद्ध जनतेने संघर्ष अधिक तीव्र केला. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, दिगंबरराव बिंदू, रविनारायण रेड्डी, देवीसिंग चव्हाण, भाऊसाहेब वैशंपायन, शंकरसिंग नाईक, विजयेंद्र काबरा, बाळासाहेब परांजपे यांनी लढ्याचं नेतृत्व केलं. काशीनाथ कुलकर्णी, दगडाबाई शेळके, विठ्ठलराव काटकर, हरिश्चंद्र जाधव, जनार्दन कोर्टीकर गुरुजी, सूर्यभान पवार, विनायकराव चारठाणकर, विश्वनाथराव कातमेश्वरकर अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम अजरामर केला. एक संघ भारताचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी हैदराबाद संस्थान भारतात विलीन होणं आवश्यक होतं. ही बाब लक्षात घेऊन भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. पोलीस कारवाई सुरू होताच काही दिवसातच भारतीय सेनेने हैदराबाद संस्थानवर ताबा मिळवला. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यातील जनतेने दिलेल्या अभूतपूर्व लढ्याला यश प्राप्त झालं. या लढ्यात असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी हैदराबाद संस्थान भारतात विलीन व्हावं यासाठी तीव्र संघर्ष केला. अनेकांनी हुतात्म्य पत्करलं. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून मी या हुतात्म्यांना, सर्व स्वातंत्र्य सेनानींना अभिवादन करतो. हा स्वातंत्र्य संग्राम कोणीच विसरू शकणार नाही. हैदराबाद मुक्ती संग्राम म्हणजे केवळ भारतीय सामर्थ्याची चुणूक नव्हती, तर अनेक पिढ्या या संग्रामाला लक्षात ठेवतील. काळ पुढे सरकतो, पण इतिहासानं दिलेली शिकवण आपण विसरता कामा नये. आणि म्हणून आपल्या देशाला मराठवाडाच्या स्वातंत्र्य लढ्याची अधिक माहिती करून देण्याची गरज आहे आणि या दृष्टिकोनातून आम्ही गेल्या वर्षी छत्रपती संभाजीनगर येथे सुंदर असे स्मृती स्मारक उभारण्यासाठी शासनाच्या वतीने 100 कोटी रुपये निधी दिला आहे. जिल्हा नियोजनामधून प्रत्येक जिल्ह्याला 2 कोटी रुपये दिले आणि मुक्ती संग्रामाशी संबंधित कार्यक्रमांना सुरुवात केली. खऱ्या अर्थानं गेल्या 2-2.25 वर्षापासून मराठवाड्याच्या विकासासाठी ठोस पावले उचलले. मी अतिशय जबाबदारीने सांगू इच्छितो की महायुती सरकारनं मराठवाड्याला प्रगतीत आघाडीवर आणण्यासाठी जे काय आजवर केलं ते आपल्या समक्ष आहे. मराठवाड्याला मागासलेल्या या शब्दापासून मुक्ती मिळाली पाहिजे हा निर्धार आपण केला आहे आणि त्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे. अगोदर मराठवाड्याच्या अनुशेषात भर पडली होती, विकासाचे प्रकल्प मंदावले होते, पण महायुती शासन यासाठी विशेष प्रयत्न करते. 2023च्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णयांची धडाकेबाज अंमलबजावणी करू म्हणून आम्ही शब्द दिला. 2023च्या मंत्रिमंडळ बैठक निर्णयांची गेल्या वर्षी आम्ही राज्य मंत्रिमंडळाची बैठक छत्रपती संभाजीनगरला घेतली आणि 45,000 कोटींपेक्षा जास्त कामं आणि प्रकल्प सुरू केले. 16 सप्टेंबर 2023ला 29 निर्णय व 26 घोषणा करण्यात आल्या. यापैकी 29,000 कोटींची कामे पूर्णत्वाकडे चालली आहेत, उर्वरित कामं प्रगतीपथावर आहेत. हे फक्त कागदावर ठेवलं नाही तर याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून मराठवाड्याला दुष्काळ हटवण्यासाठी, नद्यांचं समुद्रात वाहून जाणारं पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्यासाठी सुमारे 15,000 कोटींची योजनेचा प्रकल्प अहवाल तयार. दमनगंगा एकदरे गोदावरी वाघाड नदीजोड योजना आणि दमनगंगा वैतरणा गोदावरी कडवादेव नदीजोड योजना, पार गोदावरी नदीजोड योजना यांना वेग देतो. दुष्काळवाडा ही मराठवाड्याची ओळख आपल्याला कायमची पुसायची. मराठवाड्यातल्या तीर्थक्षेत्राचा विकास करण्याची घोषणा आपण केली, त्याला देखील मान्यता दिल्यात ही कामही सुरू होत आहेत. बीड जिल्ह्यातील पांचाळेश्वर, पोईचादेवी, जालना जिल्ह्यातील जाळीचा देव अशा राज्यातील वेगवेगळ्या देवस्थानांच्या विकासासाठी आम्ही परवा 275 कोटी रुपयांचा निधी दिला. रस्त्यांची कामं वेगाने पूर्ण होत आहेत. यात नाबार्डच्या मदतीने रस्त्याची 44 कामं पूर्ण करतो आहोत. हायब्रिड ॲन्युटीतून योजनेतून 1030 किलोमीटर लांबीचे रस्ते सुधारत आहेत. मराठवाड्यातल्या 75 ग्रामपंचायतींच्या कार्यालयासाठी बांधकाम होत आहेत. भारत नेटशी त्यांची जोडणी होते. मराठवाड्यातल्या शहरामध्ये वेगवेगळ्या सोयीसुविधांची कामं जोरात सुरू आहेत. आवश्यक त्या सगळ्या मान्यता दिलेल्या आहेत. त्या छत्रपती संभाजीनगरसाठी शहरासाठी सर्वात महत्त्वाचा 2740 कोटींच्या पाणीपुरवठा योजनेचं कामसुद्धा सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील 18 कामांचं उद्घाटन भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे. मराठवाड्यात 4 लाख विहिरींचा कार्यक्रम वेगाने सुरू आहे आणि म्हणून ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणासाठी देखील 1076 कोटींची वाढीव तरतूद केली आहे. मराठवाड्यातील 12 लाखापेक्षा जास्त महिलांना लाभ होतोय. मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती देतोय. आठही जिल्ह्यात हा दुग्ध विकास प्रकल्पाचा पहिला टप्पा 2027 पर्यंत राबवला जाईल. त्यासाठी NDDB आणि मदर डेअरी सहकार्य करत आहे. यात काही विदर्भातले जिल्हे आहेत. त्यासाठी नुकताच 149 कोटीला मान्यता आपण दिली आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना 5,000 कोटींचं अनुदान मंजूर केले आणि त्यामध्ये त्यांच्या खात्यात पैसे जमा सुरू व्हायला सुरू झालेली आहे. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग 2च्या इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग 1 करतोय. लाखो नागरिकांना त्याचा लाभ होईल. शेंद्रा येथील ऑरिक सिटीत 20,000 कोटींची गुंतवणूक असलेला किर्लोस्कर टोयोटाचा इलेक्ट्रिक हायब्रिड कार प्रकल्प येतोय. बिडकीनमध्ये 100 एकर जागेवर 2,000 कोटींची गुंतवणूक असलेला एथर एनर्जी कंपनीचा EV प्रकल्प येतोय. मराठवाड्याच्या उद्योगांना विद्युत शुल्क माफीच्या कालावधीत मार्च 2029 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाची शिष्यवृत्ती 50,000 वाढवली आहे. विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होईल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत मराठवाड्यात 25,000पेक्षा जास्त युवकांनी योजना दूत म्हणून नोंदणी केली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असेल, त्यामध्ये हजारो ज्येष्ठांनी रजिस्ट्रेशन केले, त्याची छाननी सुरू आहे. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, त्यामध्ये देखील 1 कोटी 59 लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले.